हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कसे तुम्ही सर्व? मजेत असतील आणि मीही मजेत आहे. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग किचनपासून स्टार्ट करते. तर
मम्मा काय बनवताय तुम्ही?
अगं हे दूध सांडलेलं आहे. ॲक्च्युली तू नाही बोलली ना, मी हे बनवणार होती रसमलाई बनव म्हटलं, कारण रसगुल्ला बनवला आहे मी एक दोन वेळेस. म्हटलं रसमलाई बनवतो, पण सानू नाही बोलली.
हम्म.
तर आता तिला ती बोलली मला नॉर्मली साखर टाकून खायचं आहे. तर एक लिटर दूध होतं, ते खराब झालं माझं ॲक्च्युली माझ्या चुकीमुळे. मी दूध गरम केलं नाही आणल्या आणल्या आणि दूधवाल्याने सांगितलं की आणलेलं गरम करून टाकायचं, तर ते खराब झालं आहे. तर मी मस्त गरम करून घेतलं त्याला. आणि ही जी बेरी असते ही सानूला खूप आवडते, साखर टाकून खाते ती.
या याचं काय नाव आहे? याचं
याला दुधाची बेरी बोलतात. त्याला जेव्हा ते गरम असतं तेव्हा साखर टाकून हे करून केलं तरी चालतं, बट सानूला साखर खूप आवडते, तर मी तिला असंच नॉर्मली थंड करून नंतर मी साखर टाकून देते.
दुधाची पेढी.
आता हे फ्रीजमध्ये ठेवते मी आणि नंतर ती खाऊन घे.
थंड थंड मस्त लागतं.
ते मस्त फ्रीजमध्ये ठेवून घेते मी. आणि फ्रीजमध्ये बघा, मी आली तेव्हा फ्रीज एकदम खाली होतं, यांनी मस्त साफ करून ठेवलेलं फ्रीज ॲक्च्युली यावेळेस.
फ्रीज बघा आमचं किती भरले.
आणि मी गेली बाजार संध्याकाळी भरून आणलं. आता भाजी तयारी, आता आज मी भाजी करते डाळ मेथी. आमच्या गावाकडे स्पेशल असतं, म्हणजे स्पेशल म्हणजे स्पेशल नाही, बट आमच्या गावाकडे करतात ती. तर ती मी रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि साची गेली ट्युशनला, हे गेले कंपनीमध्ये आणि साची गेली एकला. तर आज सकाळ सकाळ काही मी स्टार्ट नाही केलं ब्लॉग. आणि आता वाजले बारा वाजत आले. आता मी स्वयंपाकाला कर बाकी सर्व कामं आवरली, स्वयंपाक करायला घेते, कारण हे एकला येतात तर मग तेव्हा गरम गरम जेवण. तर आता हे बघा भाजीची रेसिपी तुम्हाला मी शेअर करते. तर तुरीची डाळ घेतली मी छोटीशी अशी, ही बघा ही छोटी वाटी, अशी छोटीशी वाटी, ही अर्धा वाटी घेतली मी डाळ. तर आता ही डाळ बॉईल करून घेईल मी आणि तेल आणि जिरं टाकेल. तेल
एवढंच.
थोडंसं नंतर आपण भाजीत पण टाकू ना. आणि ही डाळ मी धुवून घेतलेली अगोदर आणि मस्त भिजू घातली थोडी. भिजत घातली तर कसं लवकर थोडी होते. आणि ही डाळ आपल्याला एकदम म्हणजे जसं आपण डाळसाठी एकदम हे करतो प्रॉपर तशी नाही करायची, नॉर्मल थोडीशी थाडे बोलतो कोणी थाडे बोलतो, थोडं अर्धी कच्ची अशी ठेवायची, कारण ती भाजीमध्ये पण परत हे होते. आणि जास्त गळली म्हणजे ती भाजी एकदम लगद लागते, तर तसं नाही करायचं आपल्याला.
बघा कशी वास मस्त. ओ असं काय
तर आता हे पाणी टाकलं मी. पाणी टाकल्यानंतर
हे काय मीठ,
थोडं मीठ, ठीक आहे, थोडी हळद टाकली आहे.
तर आता आपण हे फास्ट गॅस करते मी आणि थोडी बॉईल झाली, उकळी आली, मी त्याला स्लो करून दिलं आणि ते पीठ मळून गेलेले मी साची सोडायला गेली तर. आणि चपात्या कमी करणार कारण खिचडी जास्त खातात त्या भाजीसोबत. साची खिचडी खाणार, ती मला सांगून गेली मम्मा मी चपाती नाही खाणार, आणि मला पण आवडते खिचडी, तर मी पण खिचडी खाईल. माझ्या चपात्या फक्त निशिका निशिका आली तुम्हाला माहिती आहे, निशिका आणि हे आणि आमची आमची सानू यांच्यासाठी चपात्या.
पप्पा.
हे बघा याला उकळी आली तर मी एक साईडला ठेवून देते, कारण या साईडला मी चपाती करून घेईल आणि एक साईडला बॉईल चपाती होईपर्यंत डाळ होऊन जाईल, कारण एकदम स्लो गॅस आहे. बघा गॅस बघा माझा एकदम स्लो आहे, त्या स्पीडवर परफेक्ट आहे. पाच दहा मिनटं जरी तुम्ही मीडियम गॅसवर केली तरी होतं आहे. आता मी चपात्या लाटून घेते अगोदर आणि मी चपात्या लाटून घेते. चपात्या लाटून झाल्या की तुम्हाला पुढची रेसिपी.
मम्मा, जेव्हा आपण हा तवा तवा हे करतो तेव्हा फास्ट ठेवायचं असतं गॅस.
हां
फास्ट होतंय. अच्छा, जाणी.
चाळणी ठेवावं लागते ना बाळा, चाळणी टोपली माझी टोपली ठेवते, बट टोपली मी गावाला गेलेली ना तर यांनी कशी ठेवलेली काय माहिती, त्यावर अख्खे कॉक्रोच कॉक्रोच झालेले, तर मी फेकून दिली ती.
हां, फेकून दिली.
हो. आणि चपात्या मी साध्याच करते, बऱ्याच वेळेस तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये, जे कंटिन्यू माझे ब्लॉग बघतात, तर मी डायरेक्टच चपाती लाटते, म्हणजे घडी वगैरे नाही करत मी. पण अशाही चपात्या माझ्या नरम राहतात आणि चांगल्या, कारण चपाती मी जास्त पातळ नाही करत, मीडियम ठेवते. मीडियम म्हणजे जाड पण नाही बारीक पण नाही अशी. तर दोन दिवस जरी चपात्या खाल्ल्या या तर मस्त राहतात सॉफ्ट.
बघा, मी लेन पेंट लावली.
तर मी चपात्या करून घेते, तोवर डाळ आपली शिजते आणि पुढची रेसिपी तुम्हाला कंटिन्यू करते आणि ब्लॉग कंटिन्यू बघा, ही रेसिपी पूर्ण बघा आणि थोडंफार डेली रुटीन मी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. सो चला ब्लॉग कंटिन्यू करूया आणि चॅनल सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं. चला अगोदर चपात्या करते, हां कमेंट्स पण, आणि आता चपात्या करून घेते, नंतर तुम्हाला भेटते मी.
कमेंट्स कमेंट्स.
तर हे बघा डाळ एवढी झाली, बस झाली इनफ एवढी. तर गॅस चालूच ठेवला मी दोन मिनटं आणि इकडे मी शेंगदाणे भाजून घेईल. हे बघा ही माझी वाटी फिक्स आहे, छोटी अशी आमच्या दोघांना बरी पडते. थोडंसं वर आता निशिका पण आहे आणि खिचडीवर खायची तर जरा एक्स्ट्रा. ते एवढे शेंगदाणे मी घेऊन घेतले आणि हे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि मी शेंगदाण्याचे साल नाही काढत, मी डायरेक्ट पेस्ट हे करते. तर तुम्ही काढत असेल तर काढून घ्या, बट मी असे डायरेक्ट आता भाजून घेईल मस्त. मीडियम गॅस केलं, खरपूस भाजून घ्यायची, माझी भाजी छान लागते. हे बघा मेथी स्वच्छ मी धुवून घेतली आणि मेथी तोडताना कच्च्या म्हणजे कवळ्या काळ्या असतात त्या पण घेतल्या मी. तर हे बघा डाळ थोडी झाली, फक्त एक दोन मिनटासाठी मेथी मी याच्यामध्ये टाकून घेईल, फक्त एक दोन मिनटासाठी, जास्त हे नाही करायची कारण पालेभाज्या मी जास्त हे नाही करत, शिजवत नाही.
एकदम त्याच्यातलं पोषण तत्व पण चाललं जातं. आणि एक दोन मिनटं फक्त जोपर्यंत माझे शेंगदाणे होत आहे आणि शेंगदाणे ऑलमोस्ट झाले आहेत तोपर्यंत मी मेथी कट करून टाकून देते याच्यामध्ये. तर हे बघा शेंगदाणे खरपूस भाजून गेले. मिरच्या मी मस्त देठ वगैरे काढून ठेवते असं, म्हणजे आपल्याला पटकन बरं पडतं आहे. आणि थोडी तिखट भाजी, आमच्याकडे अशा मिरच्या तिखट छान लागतात जरा. हे बघा एवढ्या मिरच्या घेतल्या मी, जवळजवळ दहा ते बारा मिरच्या घेतल्या. थोडं तेल टाकलं मी. हे बघा मेथी टाकून घेतली मी याच्यामध्ये. फक्त एक दोन मिनटासाठी मी राहते मेथी, जास्त नाही. हे आपण झालं आहे, हे आपण जास्त काळपट नाही करायचं, नॉर्मली मस्त भाजून घ्यायचं आणि तेल. बट आता गॅस बंद केला आहे मी आणि इकडे भाजी तो आपण गॅस मी बंद. आता हे सर्व वाटण आपण वाटून घेऊ मिक्सरला. तर आता एक कोथिंबीर टाकून घेतली आपल्याला, थोडं पाणी टाकू. तर हे बघा अशी फाईन पेस्ट करून घेतली मी. तर हे बघा पातेलं गरम झालं तर आता मी टाकले त्याच्यात तेल दोन पळी. हिरव्या मिरचीच्या भाजी ज्या असतात त्या मी तेल कमी टाकते, दोन पळीच टाकते. जसं ना जे काळ्या मसाल्याचे असतात म्हणजे आपण कांदा वगैरे भाजून करतो त्यात टाकते जसं गरज आहे तेवढं. यात कमी टाकते कारण यात जास्त तेल ते दिसत नाही आणि तेलाची गरज पण नसते, तर मी जरा काटछाट याच्यामध्ये कमी टाकते. तर आता तेल गरम झालं, जिरं नाही आहे. ॲक्च्युली जिरं एक किलो भरते मी वर्षभराचा आणि नेमकं आता संपलं आहे. आता मी जाईल आज मार्केटला, आम्ही मसाला घ्यायला जाणार, त्याचा एक स्पेशल वेगळा ब्लॉग म्हणेल मसाल्याचा, मी कसं बनवते तो. तर तेव्हा मी जिरं घेऊन येईल माझं. आणि मला जिरं खूप लागतं आहे, एक किलो जिरं मी आणलेलं, संपलं ते. आता मसाला तेल गरम झालं आहे, जिरं नाही आहे तर जिरं टाका आठवणीने, जिरं टेस्ट मस्त येते भाजीला. तर मसाला टाकूया आपण याच्यामध्ये. तर आता बघा हा मसाला आपल्याला एक ते दोन मिनटं तेलात होऊ द्यायचा आहे. आणि बघा तेल कमी टाकलं तरी मी तेल सुटतंय, दिसतं दिसत असेल तुम्हाला साईडला. हळद थोडीशी आपण हळद यात पण टाकलेली आणि आता यात त्या हिशोबाने टाका, नाही तर जास्तच पिवळी पिवळी दिसेल भाजी. तर हे बघा पाणी मी ॲड करून घेतलं, अर्धा वाटीसारखं असेल. मस्त हलवून घ्यायचं, म्हणजे आपला जो मसाला असेल तो वेस्ट होत नाही. आणि थोडं कारण थोडं पाणी टाकलं ना आपला मसाला पण छान उकळी हे येते त्याला आणि टाकून घ्यायचं थोडं पाणी. यात पूर्ण बाकीचे आपल्याला भाजी लागणार ते पाणी टाकायचं नाही, फक्त मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कंटिन्यू हलवायचं नाही आहे कारण मग तेल वर येत नाही. आणि थोडं थोडंच नॉर्मली आता एक दोन मिनिट राहू देते मी, आता तेल वर आलं की परत आपण मिक्स करू, म्हणजे मसाला आपला चांगला भाजून जाईल.
हा मसाला होतोय तोपर्यंत मी माझी भांडी रचायची आहेत ती रचून घेईल आणि किचन वगैरे क्लीन होऊन जाईल, साफ होऊन जाईल. नंतर गॅस घासून घेईल. हा मसाला होतो तोपर्यंत आपण भांडी घासून घेऊ. हे बघा दोन पळी तेल टाकले मी तरी किती तेल आल्यावर आणि मसाला मस्त आपला झाला बघा. तर ही डाळ मेथी आपण टाकूया, त्यातच थोडं पाणी गरम करून घेऊ भाजी टाकायला. आणि भाजी जास्त ऑलरेडी डाळ वगैरे शिजलेली असते, सर्व असते, तर जास्त हे करायची गरज नाही पडत. मसाला तर एक दोन मिनटं होऊ देईल मी कट. त्यातच पाणी टाकून घेतलेलं गरम गरम पाणी यासाठी की भाजीला उकळी लवकर येते आणि टेस्टी येतो. तर मी जवळजवळ म्हणजे एक ग्लाससारखं पाणी घेतलेलं, छोटा ग्लास आहे माझा तो. तर ही भाजी आम्हाला चौघांना खिचडी पण खायची म्हणून मी टाकली अशी. तर हे बघा पातळ नाही करायची, अशी थोडी घट्टच ठेवायची. आणि एक उकळी आली की दोन उकळी आल्यानंतर मी दोन मिनटं ठेवेल फक्त आणि गॅस बंद करेल. हे बघा उकळी आली आहे, तर आता इथे मीठ टाकेल मी. आणि लक्षात ठेवा अगोदर मीठ टाकलेलं आहे कारण डाळ बॉईल करताना तर, तर ते हिशोबाने मीठ टाका. आणि अगोदर माझा हात मिठाला खूप होता बट आता कमी झाला आहे, ते अंदाज आणून ठेवून हे करा. अगोदर पण मीठ टाकलेलं तर मी आता थोडंच टाकलं, अर्धा चमचा. चटका लागतोय बघा मला. आणि एक पाच मिनटं मी उकळू देईल, नंतर गॅस बंद करेल. भाजी मस्त उकळली आहे आणि इथे मी गॅस बंद करेल. गॅस मिडियम होता बघा. आणि इथे फायनली भाजी झाली आपली आणि गॅस बंद करला. हे बघा थोडंच तेल टाकले मी तरी भाजीला मस्त तेल आलं आहे साईडने. आणि आता गॅस बंद केला आहे मी. तर पाच मिनटं आपण असं पाच मिनटं तर फायनल तुम्हाला दिसेल मस्त वरती सर्व आलेलं. तर आता गॅस बंद केला मी बघा. अजून थोडी उकळी येते कारण गॅस गरम असतो, तर झाकण झाकून ठेवू आपण. तर बाकीची माझी भांडी झाली बघा उकळेपर्यंत. आणि एक परात वगैरे तेच बाकी. आणि कालचा केक बघा, साचीचा बड्डे होता तर ते संपलेला ना, साचीचा डब्बा झाकण तुटलेलं तर आज पूर्ण गेलं ते. तर टिफिन पण नवीन घ्यावं लागेल साचीला. सो चला पटापट काम आवरून घेते बाकीचे. वगैरे झाली माझी भाजी पण झाली, भाजीचा गॅस बंद केला. आता मी खिचडी टाकते थोडी, तर हळद टाकली, मीठ, थोडं तेल नॉर्मल मिक्स करून घेतलं मस्त. खिचडी करून घेऊ आता मस्त, नंतर जेवून घेऊ. आणि साची येण्यातच आहे आता, साचीला घ्यायला गेले असतील. आणि घाम बघा एवढा घाम येतो, पावडर वडर कुठे जात आहे सर मस्त. आता बसते मी पाच मिनटं खिचडीपर्यंत, तर साची नंतर जेवून घेऊ मस्त आरामात. हे बघा भाजी मस्त झाली एकदम कलर. बघा ताट वाढून झाले सर्वांचं.
नाही खायचं पप्पा, हे नाही खायचं, खाऊ नको.
आणि हे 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 पाच जण आम्ही. निष्का आणि सानूचा काला बनतो, सानू काला खाते. आणि हा बघा आदू बसलाय. नाही खात चपाती? खा आदू. आम्ही बसले मस्त सर्व जेवायला. मी जेवतो. हा बाबू, तुम्ही पण या जेवायला आणि भाजी नक्की ट्राय करून बघा रेसिपी. आणि झालंय मस्त जेवण वगैरे. आणि आता पापड आणलेले मी जळगावरून, तर डब्यात तसेच पडलेले आणि थोडे ओले आहेत, जास्त नाही. तर त्याला मी जरा सुकवते. आमची ताई बोलली की जरा फॅन खाली सुकव त्याला, म्हणजे हे जसं कडक करायचे नसतात. ताई बोलली उन्हात टाकू नको, लाल पडतील. तर मी आता तिथे सुकवलेलं ताईने. हां, जरा फक्त पाच मिनटं जरा टाकून देते हवा उलट पालट करून, त्यानंतर भरून ठेवून देईल. आणि हा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल नक्की लाईक करा. आणि मेथीच्या भाजीची रेसिपी ट्राय करून खूप छान लागते भाजी. आणि भाजी मी केलेली ते पूर्ण संपली आहे, सर्वांनी काला मोडून मोडून खाल्ली. तर खूप छान झालेली भाजी, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि ह्याच पद्धतीने करा, मस्त लागते. तर आता हे पापड मी
मम्मा, माझं मँगो खाऊन झाल्यानंतर मी पण हे करेन.
बरं चला सानू मॅडम बघा आणि मँगो खाते, ऋषिका स्टडी करते दाखव. आणि हा व्लॉग एंड करते मी. तर तुम्हाला आवडलं असेल आवडलं नक्की लाईक करा, चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि केलं नसेल तर नक्की करा चॅनल सबस्क्राईब. आणि भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी हॅपी राहा, खुश राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि ब्लॉग बघितल्याबद्दल thank you so much. Bye, take care.